नमस्कार मित्रांनो, दुपारचे 1:30-2 वाजायला आलेत. मी आणि आरू आमचं कोंबड्यांचं पाणी बदलायला आलो आहे. गेट उघड का आरू? गेट उघड गे, गेट उघड गे, गेट उघड. हा मी गेटचं कुलूप उघडतो. हो का, आम्ही चालू. चल आतमध्ये. हो का, गेट उघडलं. कोंबड्यांचं पाणी बदलायला आलो आहे आम्ही. कोंबड्या निवांत बसलं सावलीमध्ये. या चल आतमध्ये चल. नाहीत का? मग चल राहू दे, इकडे लावतोय. मग आरू गेली बघा तिकडं आमची. आम्ही कोंबड्यांचं पाणी बदलायला लागलो. कोंबड्या बसलं तुम्हाला दाखवतो. पिलं पण आहेत आमच्याकडं. हे बघा आमचा कोंबड्यांचा प्लांट आहे बघा. ही इकडं रूम केले कोंबड्यांसाठी. दुपारचं बसायला. तुम्हाला पिल्ले दाखवतो बघा कुठे तर. बघा ही पिल्ले इथं, ही एक 70 ते 75 पिल्ले आहेत बघा, तुम्हाला दाखवतो. ऊन ऊन असल्यामुळं पोती वगैरे झाकली त्याच्यामुळे पूर्ण तुम्हाला दिसणार नाही आता सावली असल्यामुळं. तुम्हाला दिसतंय का बघा. असे बाकी पिल्ले ते महिन्याचे पिल्ले आहेत. तर कोणाला कोंबडे पाहिजे असतील का, कोंबड्या पाहिजे किंवा ताजी अंडी पाहिजे असतील आपल्याला योग्य बाजारात मिळतील. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला नंबर ते दिला हो का. कशा कोंबड्या बसल्या आता मग दाखवतो आतमध्ये तुम्हाला दाखवतो हो का. इथं आम्ही रूम केलं कोंबड्यांना सावलीत बसण्यासाठी. ते आता इथं मोठ्या कोंबड्या तर खायची व्यवस्था पण बघा हो का. तर कोंबड्या कशा सावलीमध्ये बसतात हो का. ते त्यांच्या खाण्यासाठी केलेलं आहे. कोंबड्या तर सावलीमध्ये जाऊन बसतात हो का. कशा पळायला मी आज कशा पळायला हो का. कोंबड्या आहेत काय काय कोंबड्या तर बघा तिकडे. इकडं आमचा मुक्त संचार गोठा आहे इकडं आमचा. पण पावसाने चिखल झाला असून आम्ही सध्या सोडलं, पण तिथं कोंबड्या जाऊन बसल्या आहेत हो. दिसतंय तुम्हाला इकडं आमचा मुक्त संचार गाईचा गोठा आहे. तिकडे मला दिसतंय का बघा, तिकडे गाई बसले आहेत बघा निवांत बघा. बघा हे कोंबडा बघा कसा आहे बघा कोंबडा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करून सांगा. चॅनलला जर नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. आता चला मित्रांनो, आपण ह्याचं जरा पाणी बदलू. तर मित्रांनो, आपलं पाणी बदलून झालेलं आहे बघा. तर कोणाला ताजी अंडी पाहिजे असेल तर नंबर सांगतो, 9834560100, श्री शिवाजी प्रल्हाद बंडगर.